बोल अवगुणा दूषिले, ऐसा बोला भले जनी शोभा. कोण नेणे अन्न जीवाचे जीवन, विष मेळवण विष होय. सोने शुद्ध नेणे कोण हा विचार, डाके हिनवर केले त्यासी. यती शुद्ध परी अधम लक्षण, वाया गेले तेणे सोंगे हित. तुका म्हणे शूर तोची पावे मान, आणिक मंडन भारवाही. अर्थ, साधू संतांनी घेतलेल्या वेशाला मी दोष देत नाही, तर त्याच्या अंतःकरणात जे अवगुण आहे त्याला मी दूषण देत आहे. माझ्या बोलण्याचा राग मानू नका. अन्न जीवन जगण्याचे मुख्य साधन आहे हे कोणाला कळत नाही, परंतु त्याचा अन्नामध्ये विष कालवले, त्याच अन्नामध्ये जर विष कालवले तर ते अन्न आपल्या जीवास घातक ठरेल. सोनं शुद्ध आहे हे कोणाला माहीत नाही, पण जर सोन्याचे अलंकार करणाऱ्या कारागिराने सोन्याला इतर धातूचा डाग लावला तर ते सोनं शुद्ध राहत नाही. एखाद्या मनुष्याची जात उच्च कुळातील आहे, परंतु त्याच्या अंगामध्ये अवगुण असतील, अधम लक्षण असतील तर तो उच्च कुळात जन्माला आलेला असून देखील वाया जातो. त्याचे उच्च कुळात जन्माला येणे म्हणजे एक प्रकारचे सोंग घेतल्यासारखे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, रणांगणामध्ये जो शूरपणे लढाई करतो तोच खरा शूर असतो. नुसतेच वर शिपायाचे कपडे घातलेले किंवा वस्त्र परिधान केले तर तो शूर ठरत नाही, तो केवळ व शस्त्राचे भार वाहणारा ठरतो.